सोलापूर कर काहीतरी त्याच्यावर कारवाई होणार नाही, ते कोरडकर का काय त्याच्यावर कारवाई होणार नाही, हे करणारच नाही. मात्र दुसऱ्यांचे कुणाचे असू द्या, पुरावा नसला मोके लाव, काही लावणार मग दुसऱ्याच्या, नसत बसत तरी बसविणार त्याला. इथून पुढं महापुरुषांची, देवदेवतांचा अशी जर काही विटंबना झाली, काही बोलले तर डायरेक्ट यांना मोक्याखाली घेतलं पाहिजे सगळ्यांना. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर, अंश संस्थांचे पुरावे हे तातडीनं लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. येणारा पुढचा काळ तुमच्यासाठी मग मी खडतर आणणार, हे सुद्धा मी जाहीरपणानं सांगतो. याला काय धमकी फमकी समजू नका, कारण मला माझ्या समाजापेक्षा मोठं काय नाही. आज समाजाच्या लेकराच्या अनेक अडचणी आहेत, त्यामुळं आरक्षणाचा प्रश्न तुम्ही आणखीनही सोडवला नाही. पावणे दोन वर्ष होत आले, सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढलेली एक वर्ष होऊन गेले तरी तुम्ही आणखीनही त्यावर कुठलंही कार्य केलं नाही. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की आमची मूळ मागणी एकोणतीस ऑगस्टपासून जी आंदोलन सुरू केलेल्या अंतरवालीला त्या दिवसापासून त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे. मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून मराठ्यांना सरसकट या राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. मराठा आणि कुणबी एक ही मूळ मागणी, त्या मागणीवर आम्ही ठाम आहे, आणखीनही लांब गेलेले नाहीत आणि जाणार सुद्धा नाही. तसा दोन हजार चारचा एक अध्यादेश सुद्धा आहे की मराठा आणि कुणबी एक आहे म्हणून, तत्सम जात म्हणून मराठ्यांची आपण या राज्यातला सगळा मराठा हा शेती व्यवसाय करणारा असल्यामुळे त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, हा एक भाग. दुसरं, सगळ्या सोयरीची अधिसूचना काढलेली एक वर्ष उलटून गेले, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी याच अधिवेशनात. तिसरं असं की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर, अंश संस्थांचे पुरावे हे तातडीनं लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी याच अधिवेशनात ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती. मी वारंवार मुद्दा मूळ विनंती करतोय, या आमची भाषा तुम्ही समजून घ्या. पुन्हा हे काय झालं म्हणायला नको, कारण मी माझा एक स्वभाव, मी एकदा उतारलो तर मागे सरकत नाही, कारण आम्हाला आझादीच आणखीन मिळालेली नाहीये, आमचं हक्काचं आरक्षण असूनही आम्हाला दिलं गेलेलं नाहीये. त्याच्यामुळं एकदा जर आझादीचं वादळ जर डोक्यात घुसलं तर इथून पाठीमागे इंग्रजाला निजामाला कसं लावावं लागलं ते सगळ्यांना माहिती. म्हणून आमच्या लेकरापेक्षा आम्हाला मोठं काय नाही, आमच्या लेकराबाळांचे आमच्या डोळ्यात वाटोळे व्हायला लागले, आम्ही सहन करणार नाही.
म्हणून पुढचे आंदोलन आम्हाला करण्याची वेळ येऊ नये म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात. आठ नऊ मागण्या आम्ही दिलेल्या आहेत. केसेस मागं घेऊ, आठ दिवसात घेऊ, पंधरा दिवसात घेऊ असं म्हणता म्हणता पावणे दोन वर्ष झाले, कुठल्याही राज्यातली आंतरवालीसह केस मागं घेतल्याने नाही, उलट विनाकारण मराठ्यांच्या आंदोलकाला त्रास दिला जातोय. हे सुद्धा समजून घ्या. बलिदान गेलेल्या मराठा समाजाच्या कुटुंबाला आणखीनही निधी आणि नोकऱ्या दिल्या नाहीत, त्या तातडीनं देण्यात या याव्या. त्याची अंमलबजावणी याच अधिवेशनात झाली पाहिजे. आपण शिंदे साहेबांची, ज्येष्ठ शिंदे साहेबांची समितीला मुदतवाढ दिली, शिंदे समिती काम करत नाही. मराठ्यांना तुम्ही खोटं बोलून फसू नका, नुसती मुदतवाढ दिली, गोड गोड बोलून मराठ्यांच्या भावनेशी मुख्यमंत्र्यांनी न खेळता शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधायचं काम सुरू करावं, कक्ष स्थापन करावे, ज्या नोंदी सापडल्या त्यांचं प्रमाणपत्र द्यायचे आदेश तातडीनं करा, त्याची अंमलबजावणी प्रत्येक अधिकाऱ्याला करायला लावा. व्हॅलिडिटी दिली जात नाही, जिल्ह्या जिल्ह्यात पण नाही आणि आपण विभागवार एक माणूस दिलाय तो पण नाही, राज्यात चार दिले तेही काम करत नाहीत. ही विनंती आहे. अशा ज्या आमच्या आठ नऊ मागण्या तुमच्याकडे दिल्या, याच अधिवेशनाच्या काळात तातडीनं त्याची अंमलबजावणी करा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे. गॅझेटियर सगळ्याची सगळे याच अधिवेशनात लागू करण्यात आलेच पाहिजेत ही आमची भूमिका आहे. नसता आंदोलनाच्या पवित्र्यात जर एकदा गेलो तर मग मागं हटणार नाही.
तुम्ही रोज विनंती करताय, मात्र विरोधक आणि सत्ताधारी कोणी काहीही एकही शब्द यावर बोलत नाही, विषय सुद्धा नाही. साधा अधिवेशनात पाच दिवस झाले.
पुन्हा एकदा चॅनलच्या बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारालाही सांगतो आणि विशेष करून मराठ्यांच्या सगळ्या आमदार, खासदारांना, मंत्र्यांना सुद्धा सांगतो, अधिवेशनात मराठा आरक्षणाचा विषय आपण प्रचंड ताकदीनं लावून धरावा. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं देऊन तुमच्याकडे आशेने बघतायत सगळ्या आमदाराकडे, मंत्र्यांकडे की आपल्या आरक्षणाचा विषय मांडून मार्गी काढतील. कारण जर तुम्ही मांडलं नाही तर या आमदाराला आणि मंत्र्यांना आणि खासदारांना सुद्धा की तुम्हाला पुन्हा गावाकडे जायचंय, मराठा समाज तुम्हाला प्रश्न विचारणारे आमच्या आरक्षणाचा प्रश्न का मांडला नाही? सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी स्पष्टपणानं भूमिका मांडावी की या राज्यातला मराठा आणि कुणबी एक आहे, सगळ्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे, हीच मागणी सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी करावी. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलीत, मतदान केले, त्यामुळे त्यांचं मन जिंका, मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न तडीस नेऊ, अंमलबजावणी करायला लावू आणि तो मुद्दा मांडू. जर तुम्ही मांडला नाही तर उद्या तुम्हाला उत्तर गावागावात मराठी विचारणार आहेत आमदाराला आणि मंत्र्यांना.
दुसरी मागणी आमदार आणि मंत्र्यांना विनंतीपूर्वक आहे की तीनही गॅजेटियर, हैदराबादचं गॅजेटियर, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आणि आम संस्थांचे पुरावे हे तातडीनं याच अधिवेशनात लागू करावेत म्हणून आपण आवाज उठवावा. सगळ्यांनी हा मुद्दा आमदार मंत्र्यांनी घेतला पाहिजे. जर तुम्ही घेतला नाही तर मतदानाची आठवण मराठी गावागावात आल्याच्या नंतर तुम्हाला करून देणार आहेत. तुमच्या लेकराचं कल्याण झालं आमदार मंत्र्यांच्या, पण आमच्या लेकरांचं वाटोळं करायसाठी तुम्ही आमचं पण मतदान घेतलंय की काय, ह्यो प्रश्न मराठी गावागावाकडे आल्याच्या नंतर तुम्हाला विचारणार आहे. राज्यातल्या लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केले, तेही विषय मार्गी निघाला पाहिजे. शेवटचा, तुम्ही एसीबीसी आरक्षण दिलं मुख्यमंत्री साहेब, परंतु तिथं शिष्यवृत्तीचा ऑप्शनच नाही. पोरांकडून शंभर टक्के फीस घेतली जाते, शंभर टक्के. कारण तो ऑप्शन तातडीनं लागू करण्यात यावा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एसीबीसीच्या आणि ओबीसीच्या धर्तीवरती एसीबीसी सवलती लागू करण्याचा याच अधिवेशनात तातडीनं तुम्ही अंमलबजावणीचे आदेश द्या, कारण एकतीस तारखेपर्यंतच शिष्यवृत्तीचे फॉर्म भरण्याची मुदत आहे. पुन्हा त्या पोरांना शंभर टक्के फीस भरावं लागेल, तर मग एसीबीसीचं आरक्षण मराठ्यांना जाणून बुजून त्रास देण्यासाठी दिलंय का, मग हा सुद्धा प्रश्न उभा राहणार आहे. म्हणून एसीबीसीच्या सगळ्या सवलती मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना तातडीनं लागू करा. आणि मुलीचं मोफत शिक्षण केलंय त्याची सुद्धा अंमलबजावणी करा, ती पण झालेली नाही.
हा,
प्रशांत कोरटकर जो शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं म्हणून चर्चा झाली होती, तर त्याला कोर्टामधून जामीन मिळाला, अंतरिम जामीन, आणि अशी माहिती विरोधकांनी समोर आणलेली आहे की त्याच्या जामिनाला विरोध केला नाही किंवा त्या संदर्भातलं कुठलं प्रतिज्ञापत्र पोलिसांनी किंवा सरकारच्या बाजूने कोर्टात मांडलंच गेलं नाही.
आम्ही पाच सात दिवसापूर्वी सांगितलं ना, सगळ्या सोयऱ्यावर कारवाई होत नाही, सगळ्या सोयऱ्यावर मुख्यमंत्र्यांच्या कारवाई होत नाही, ते करत पण नाही आणि त्यांना ते सहज वाटतं. महापुरुषांचा अपमान झालेला ते सहज नेतात, फक्त महापुरुषांचं नाव निवडून येण्यापुरतं घेतलं जातं. हे सत्य आणि सत्य बोललं पाहिजे आणि मी सत्य बोलतो, मी जे सत्य ते बोलतो. त्यांनी जर काम केलं तर कौतुक सुद्धा करतो, पण आपण सत्य ते मानतो म्हणून मी लोकांच्या मनातलं बोलतो, लोकांच्या मनातलं बोलतो. तो सोलापूर कर काहीतरी त्याच्यावर कारवाई होणार नाही, ते कोरड कर का काय त्याच्यावर कारवाई होणार नाही, हे करणारच नाही. मात्र दुसऱ्यांचे कुणाचे असू द्या, पुरावा नसला मोके लाव, काही लावणार मग दुसऱ्याच्या, नसत बसत तरी बसविणार त्याला, त्याला अटक व्हायचं त्याचे ते पुरे पुरावे नसले तरी करते, फक्त दुसऱ्याचं पाहिजे. तिरस्कार आणि द्वेषाने भरलेलं काम ताबडतोब केलं जातं. पण जे सत्य, छत्रपती शिवरायांचा अपमान केला गेला, वाईट वाईट बोललं गेलं, घाणेरडं बोललं गेलं, त्यांना मात्र जेलात सडून धडा नाही शिकवणार. शेवटी जनता धडा शिकवणारच एक नाही दिवस. शेवटी आता किती दिवस सहन होणार? एकदा संयम सुटला की लोकच नीट करणार आहेत आणि याला नीट करावंच लागणार, त्याशिवाय खेपायला येणार नाही. इथून पुढे महापुरुषांची, देवदेवतांचा अशी जर काही विटंबना झाली, काही बोलले तर डायरेक्ट यांना मोक्याखाली घेतलं पाहिजे सगळ्यांना. मोका कायदा हाच नव्यानं देवदेवतांसाठी, महापुरुषांसाठी लावलाच पाहिजे. नवीन कायदा तयार केला पाहिजे. कोणी विटंबना केली, महापुरुषांची असो किंवा देवदेवतांची असो, त्याला मोक्याखाली घ्यायचं आणि कायम जेलमध्ये सडवायचं त्याला. ही कायदा नव्यानं पारित या अधिवेशनात सरकारनं करावाच देवदेवतासाठी आणि महापुरुषांसाठी. तुम्ही जर खरे हिंदुत्ववादी असाल, हिंदू देवदेवतांना मानत असाल तर ह्यो कायदा पारितच करा, कडक कायदा पारित करा, कडक.
म्हणजे कोर म्हणजे कोरटकरवर मोका लावा अशी मागणी आहे तुमची थोडक्यात.
देवदेवतांचे, महापुरुषांचे विटंबना करणारे कोणी पण असू दे, जात पीत नाही, कोणी पण असू दे, डायरेक्ट मोक्याखाली घ्यायचं. इथून मग त्याच्या अशी जर कडक कारवाई केली तर इथून पुढं महापुरुषांची, देवदेवतांची विटंबना होणार नाही, लोक भीतील.